जोडी सुटली. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे तो रामू होबडे. या ठिकाणी पळतोय सोन्या आणि सम्राट. पहिला पडतान झाला, दुसरा पडतान झाला. अरे वा, काय वेग लागला बघा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शेवटच्या टप्प्यात आला रामू होबडे आगवेकर. अतिशय सुंदर. अरे जबरदस्त जोडी आहे. मुन्ना गुरव आरवलीकर या ठिकाणी आज गावठी सास पळवतोय. सुंदर अशी गती लागली आहे. जाऊ दे जोरात. पहिलं पडतान झाला, दुसरं पडतान सुद्धा झालं. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आता मात्र सुंदर अशी गती लागले. वासरू बघा आता काय सुंदर पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सुटली. साई शिगवण ढोकरवलीकरांचा सास सुटला. साहिल बने शेंदवणेवाला ही जोडी पळवतोय. बघूया काय करतोय. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर. अरे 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 अरे, थांबव रे बा. हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. एक बाहेर लागला तरी चालेल, चल जाऊ दे. वाढव त्याला, वाढव त्याला. आपला काला काला नाही, पांढरा काय नाही म्हणतोय. त्याला पुढे कर, पुढे कर. तरी बांधान बांधान या जोडीला बांध घ्यायची चांगली सवय आहे. तो अजून प्रयत्न करतोय, त्याला करू दे, काय करतोय तो कर. रॅलिंग तेवढा तोडू नको. कार्यकर्त्यांचा दिवसभर घाम निघणार आहे. पाऊस बऱ्यापैकी आहे. येऊ दे, येऊ दे जोरात, वाढव गती, वाढव. अरे दादा, ज्याची गती त्याची प्रगती आणि ज्याची गती मंदावली त्याची अधोगती. पावंडी येत आहेत बाई. मला वाटते या बैलांना पावंडी नांगरणी करायची सवय आहे. असू दे, चला, बाद केला नाही पण ड्रायव्हरची वट आहे. येऊ दे. पुढची जोडी द्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेग लागला. अरे, सगळा मुसाल केला. बैल बाहेर गेला, परत आत आला, पण एकच बैल बाहेर लागला होता, त्यामुळे संधी आहे अजून ड्रायव्हरला. बघूया काय करतो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. एवढे जोरात. आता मात्र जबरदस्त पिकअप लागला. शेवटच्या क्षणाला जोडी येते. रुपेश किंजळकर गोळवलीवाला. अतिशय सुंदर सुटली. बघूया परत एकदा रुपेश किंजळकर काय करतो बघूया. सुंदर असा वेग लागलाय. जाऊ दे जोरात. निर्वाळकरांचा सास पडवतोय रुपया दादा किंजळकर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव वाढव. चाल जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर असा वेग लागला पाहिजे, कारण जो वेगानं धावणार तो गुलालाचा मानकरी होणार. रुपया दादा किंजळकर आतापर्यंत डझनभर जोड्या पळवल्या तरी या पट्ट्याचा स्टॅमिना बघा काय आहे. जरा पण दमत नाही. आला शेवटच्या टप्प्यात आला. रॅलीकडे गेली, रॅलीकडे गेली बा मोत्या.
मोठ्या ड्रायव्हर मोल्डोवाला प्रयत्न करतोय प्रयत्न करतोय पण गती म्हणावी तशी लागत नाही. दहा अकरा बारा सेकंद झाले तरी अजून जोडी परतानावरच आहे पहिल्या. असं नाही चालणार, वेग जोरात वाढायला पाहिजे. मोठ्या ड्रायव्हर येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काही तरुण या नांगरणी क्षेत्रातले ड्रायव्हर झाले, त्यामुळे त्यांचा दर्जा सुद्धा वाढलेला आहे. चिठ्ठी वाजली, जोडी सुटली. अंकित ओकटे परत एकदा ही जोडी पळवणार आहे. बघूया उजवीकडे पिंजरा पळतोय, काय करतो अंकित बघूया. बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारा बैल बाहेरला पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. वाडा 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 शेवटच्या टप्प्यात आली जोडी. जबरदस्त वेग लागला. येताना मात्र वेग खूपच कमी झाला. काय होतोय? जोडी सुटली. बघूया काय करतोय तो पिंट्या डावीकडे पळतोय. जबरदस्त अनुभवी आणि म्हातारा बैल पळतोय. बोरगावकरांचा पिंट्या, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव kokan किंग. वाडा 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 गती वाढली पाहिजे. शाबास. बघा कसा पिंट्या पळतोय आतना. अतिशय जोडी सुटली. अतिशय सुंदर वेग लागलाय. बघूया कोंडमाळ्यातला हा सुपुत्र ओंकार घाणेकर काय करतोय. पहिला परतान झाला, दुसरा सुद्धा झाला. वारे वारे शेवटच्या टप्प्यात जोडी येते. अतिशय सुंदर सुंदर अशी जोडी आहे. डावीकडे पळतोय होळांचा पक्ष, उजवीकडे पळतोय तुरळकरांचा पिंट्या. दुर्दैव रामूचं आणि दुर्दैव पिंट्याचं. सुट्टी करताना गडबड झाली, मागं गेला बैलाच्या पायात. आता मात्र बैल सुटला. परत एकदा सुटला, पण तोपर्यंत वेळ हातातनं निघून गेला. सुट्टी महत्वाची असते. रामू होमडेसारखा नामांकित ड्रायव्हर जोडीच्या मागणं धावतोय. सुंदर पहिला परतान झाला, दुसऱ्या परतानाला जोडी फिरली. बघूया ड्रायव्हर काय करतोय. वाडा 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 जोरात, जोडे जोरात. शेवटच्या टप्प्यात जोडी येते आहे. अमोल गुरव कुरंबाडवाला सरमकरांचा. सुंदर अशी सुट्टी झाली. कुठे जातोय बाहेर, कशाला जातोय? घे त्याला आत घे, आत घे, आत घे. आज सोन्याला काय झालं? सोन्या नाही म्हणतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. साहिल चालके प्रयत्न करतोय. पहिला परतान बऱ्याच वेळाने झाला आणि आता दुसरा परतान सुद्धा लागला होतोय. दोन बैलांचा ताळमेळच लागत नाही. आतला एकटा वळायचा प्रयत्न करतोय, बाहेरचा मात्र नाहीच म्हणतोय. चला जोडी नंबर चोपन्न बंडूशेठ पिरदनकर दहिवली जोडी घ्या पुढा. पस्तीस वर्ष. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतोय. लाडग्यांचा राजा पळतोय आता. अरे वारे वारे वारे, आतल्या बैलाला पुढे कर. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. आला अतिशय सुंदर वेग लागलाय. बाहेर बाहेर गेला त्यामुळे थोडासा वेळ वाढला, पण अतिशय सुंदर. एकवीस काय सुंदर पिकअप ड्रायव्हरने सुद्धा घेतलाय. वाढव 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 वाढव. जबरदस्त वेगाची जोडी आहे. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. अजून वाढायला पाहिजे. बाहेरचा बैल बघा कसा सुंदर पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. एक मार्कांचा अभि सुंदर सुट्टी झाली. जबरदस्त वेग लागलाय. आपला बैल कमी पडतोय होता. वाढवताना रोहित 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 जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. अजून गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. एकवीस त्रेपन्नाच्या आतमध्ये यावं लागणार. बैल बाहेर बाहेर का जातोय, बाहेर बाहेर जातोय. वेळ वाढतोय, वेळ वाढतोय. जो जवळ न जाऊन जवळ न येणार तो कमी वेळेत येणार. शेवटच्या टप्प्यात आली जोडी. हरण्याचा साथ पळतोय. मुन्ना गुरव आरवडीकर ड्रायव्हर आहे. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर वेग लागलाय. ड्रायव्हर टिकायला पाहिजे. जोडी नक्की गुलाला देणार. वाढव वाढव वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. डावीकडे पैसे चित्तर आणि उजवीकडे वाडा वेसराडकरांचा हरण्या. अतिशय सुंदर. एकोणीस चिठ्ठी वाजली, जोडी सुटली. बघूया आकाश दुधम काय करतो. जबरदस्त वेगाची जोडी आहे. या परवा झालेल्या मिरवण्यातल्या मैदानात या जोडीने कला कमाल केली होती. आज बघूया काय करतोय आकाश. आकाश गती खूप कमी झाली, बैल गेला बाहेर. जोडी सुटली. आता मात्र जबरदस्त वेग लागलाय. तुटकी किंग आकाश दुधम गोळवलीवाला या ठिकाणी ही जोडी पळवतोय. गोळवलीतलं जे हौशी नमन मंडळ आहे त्या नमन मंडळातला हा शिपायाची भूमिका करणारा कलाकार बघा कसा बैलाच्या मागणं धावतोय. जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. वाजली, जोडी सुटली. कोणमळाकरांचा सास पळतोय. सुंदर जोडी पळते. घे घे घे, जाऊ दे बाहेरच्या बैलाला मग पुढे काय. जाऊ जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हरचा प्रयत्न अतिशय उत्तम प्रयत्न आहे. वा वा वा. पहिलं प्रयत्न झालं, दुसरं सुद्धा झालं. बाहेरचा भुंगा बघा कसा पळतोय. हा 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 हा. जबरदस्त. शेवटच्या टप्प्यात वाढव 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 वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. अंकित ओकटे जोडी पळवतोय. भुंगा आणि सुंदरची जोडी पळते. बघूया अंकित ओकटे काय करतोय या ठिकाणी. सुंदर असा वेग लागलाय. अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात बघा कसा भुंगा पळतोय. हा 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 हा. कलर पण भुंग्यासारखाच आहे आणि नाव पण त्याचं आहे भुंगा. अंकित ओकटे. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. एक जबरदस्त वेगाची आणि नामांकित जोडी आहे. बघूया आज काय करते. राजूलाल शिरवडीकर डावीकडे शंभू, उजवीकडे बच्चा. अतिशय सुंदर असा वेग लागलाय आणि शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी एवढ्या जोरात. अतिशय सुंदर. चालला जोरात. उतरली एक्सप्रेस शंकर पळतोय उजवीकडं आणि डावीकडे पळतोय शिरवडीकरांचा पिंट्या. जोडीचा ड्रायव्हर रोहित घारे कसा एवढ्या जोरात, एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात जोडी आली. अतिशय सुंदर. हे अठरा टप्पा. अरे, काय झालं? सुट्टीला पण धडकला. जाऊ दे जोरात, वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर कोंडमाळ्याच्या सुपुत्र जोडी पळवतोय. फिरव फिरव फिरव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. हा हा बाहेर बाहेर जातोय, वेळ वाढतोय. एवढ्या जोरात, बराच बाहेर गेला, बराच बाहेर गेला. वाढव आला, शेवटच्या टप्प्यात आला शिवा आणि कटप्पा. जोडी सुटली. परत एकदा मोत्या ड्रायव्हर. बाहेरचा बैल जबरदस्त तावावर लागला. बघूया मोत्या टिकायला पाहिजे. मोत्या टिकला तर मैदानात रेकॉर्ड होणार. अरे काय करते बैल, कशाला वरती मागे? ए पळव. आतल्या बैलाची गतीच तोडला ड्रायव्हरने. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. आजार काय करतो तो? दचकं काय देतोय बैलाला? वाढव. कधी गावायला ठोकतोय. जोरात बघूया, भाई देवगडकर या ठिकाणी जोडी पळवतोय. सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर गती लागली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. काय झालं, काय झालं? येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ड्रायव्हर धडपडतोय. दुर्दैव बैलांचे. उठला, परत उठला, परत सुटला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अंकित ओकटे मिरजोळकरांचा चिक्या पळतोय. सुंदर असा वेग लागलाय, पण अजून गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात वाढे. काय झालं? गती का कमी झाली? अंकित ओकटे एक नामांकित असा कडवईचा हा ड्रायव्हर आहे. आता मात्र गती अजून वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. चाल येऊ दे. काय झालं? खूपच गती मंदावली. जाऊ दे जोरात. बघा काय सुंदर वासरू पळते. जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर वेग लागलाय. घे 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 घे. आला आला. मनापूरकर आणि मागीरकरांचं वादळ आले. जबरदस्त. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव. आपल्याला पुढे कर, आपल्याला पुढे कर. येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात जोडी आली. अतिशय टायगर परत एकदा रोहित घाणेकर जोडी पळवणार. सुंदर वेग लागलाय. आतमधल्या जादूना अनेक मैदाना मारले, पण आज जादूच्या जोडीला टायगर आहे. टायगर गुहेत बाहेर पडला, डायरेक्ट मैदानात आला. सुंदर वेग लागलाय. वाढव वाढव वाढव. एवढे जोरात रोहित घाणेकर निर्वाळवाला. अतिशय सुंदर गती लागली शेवटच्या टप्प्यात. बाबा झेंडा सांभाळ. डावीकडे पळतो हरण्या, उजवीकडे पळतोय पांड्या. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरे वाढवलीवाला. चल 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 चल, वाढव वाढव. एवढा जोरात जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर अशी जोडी पळतो सुरेश सोनकर वाडा वसराट. जोडीचा ड्रायव्हर kokan किंग मुन्ना गुराव. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर वासरं पळतायत. नामांकित ड्रायव्हर ड्रायव्हर आहे तो सुरेश दादा भुवर. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. नाद नाही करायचं. बाहेरचं वासरू पण तावावर आहे. वा, पहिलं पडता झालं, दुसरं पडता झालं. वाढव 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 वाढव.
मगाशी जसा मालगावच्या मार्गाचा वासरू पळाला होता तसाच हा कोकरेकरांचा वासरू आला. पळो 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 पळो, वाढव. अजून वेळ आहे, अजून वेळ आहे. हो बघा, हो पुढे आडवं गेलं म्हणून तो बैल थांबला. बाबा तुमचा काय पुढे जेवायला गेली सुटली. परत एकदा रुपेश किंदळकर गोळवलीवाला कौंदर तामानेकरांचा सास पळतोय. डावीकडे तांबडा, उजवीकडे काळा. जबरदस्त वेगाची बैल, सुंदर मेहनतीतली बैल आहे. अतिशय जबरदस्त दोन्ही पळताना झाली. शेवटच्या टप्प्याकडे जोडी आली. तर येऊ दे, वाढव जोरात. हा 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 रुपया दादा किंजळकर, जबरदस्त वेग लागला. शेवटचा टप्पा.